तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही सकाळी ब्लॉगला सुरुवात करणार होतो, पण पावसाच्या मुळे प्लॅन कॅन्सल केले सगळे. पण आता आम्ही चाललो सामानाला जायला निघलो. पाऊस एकदम स्टॉप झालता, तर रस्त्याला निघलो तर रात जोरान पाऊस आले, मग आम्ही थांबलो. आता बघू ब्लॉग कंटिन्यू करायचा का नाही, आमची सिच्युएशन आहे. तर मित्रांनो, आम्ही डिसिजन घेतलेला आहे तर भिजत जायचं सामानाला आता, कारण की ऑप्शन नाही, जाम जोरान पाऊस आले. चला आपण आता पावसाचा आनंद घेऊ, एकदम भिजत भिजत.
एक किसान घेऊ.
मार्केटमधून पाणी फुल झालं असेल. ही शाळा सोडली यांची.
800 रुपये येतात, मस्त चेपून येतात.
तर चला मित्रांनो, निघलो आम्ही आता. आबा खतरनाक काम आहे रे.
काय पाणी पडतंय हो.
5 मिनिटांनीच भिजू आपण आता.
थंडी मिळायला पाहिजे आपण.
हे मग काय मी घातलं तू कारण लावलं. तर मार्केटमध्ये जाम पाणी झालं होतं रे. हा इथं बघू ना आपण, पेट्रोल टाकून जायचं आहे भाई.
तर आताच आम्ही पेट्रोल पंपावर पोहोचलेलो.
यो, ए थांब रे, थांब थांब, तू पण थांब. तर चला मित्रांनो, आताच पेट्रोल वगैरे भरला, निघलो आम्ही पुन्हा एकदा. पाऊस एकदम जोरान चालू झाले. बरं मोबाईल धर. बाजारात चाललो.
साधा आयफोन आहे भाई.
ए पावसाचा मजा घ्यायची, पावसाळ्याने मग गावा भिजायचा बरोबर ना रे?
करू का बंद आता?
तर ठीक आहे, आवाजाची वाटत बरोबर का?
केले केले.
तर मित्रांनो बघू शकता, एक छोटीशी झलक, रस्ते पाण्याखाली आले भिवंडीचे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही आता हो बटाटे थैला राहिला राहून दिसत मार्केटमध्ये आलो.
थैला काय घ्यायचंय? बटाटी का?
भिवंडीला पाणी कमी वाटतं एकदम मार्केटमध्ये. ते शोभतं का तुम्हाला खराब बटाटे विकताना? शोभतं का? हा व्यवस्था भारी केली तसं त्यावेळी. हे पाणी नाही का भरा इधर? कम है क्या बारिश?
बहुत वहाँ वो ढलान क्रॉस करके आएगा ना भाई पानी।
कौन सी
तो पहले ही ढलान नहीं क्रॉस किया पानी, वहीं तक है भरा।
नहीं किया, आगे भरा है क्या? दावर बघायला जाऊ. मला बटाटे आणखी निसून घेतले, तुम्ही ब्लॉग चालू करायचा होता.
आपल्याला माहिती नाही बाबा, आपण एक एक दोन दोन टाकू, एकदाच वरता नाही ना. तर चला, अशी तऱ्हेने आपली बटाटी घेतली, आपण निघू आता पावसाने भिजत भिजत. इकडे पाणी भरे तो बघून येऊ. तो भाई बोलतो भिवंडी गेली पाण्याखाली, बघू कशी गेली ती पाण्याखाली. तर मित्रांनो बघा, मार्केटमध्ये पाणी एकदम जाम भरले.
कोण कोणाचा फायदा, कुठला कुठला कोण फायदा घेते बघ.
हो ना. तर मित्रांनो पुन्हा एकदा पावसाची सर जोरात चालू झाली आणि आता आपल्याला जायचं चीज घ्यायला. तर चला, छत्री बंद केली आम्ही कारण की भिजल्या होता, छत्री खोलून फायदा नाही. चला निघू.
लाडकी भाऊ योजना सुरू झाली सगळ्यांनी.
लाडकी. चला मित्रांनो, चीज पण घेतला आपण, आता आपण निघू घरी, नाही साखर घ्यायला जाऊ. काय रागान बघतोय, मुस्काट फोडेल तर मोबाईल तर नाही तर.
कुठल्या कुठल्या म्हाताऱ्या इथला पण असेल ना, आहे ना.
आज भिवंडीमध्ये 100% पूर होणार आहे. 100 आणि 125% ना म्हणजे चिंचू. बरं, पुढचा ब्रेक लागू. आणि मित्रांनो बघा, रोड बंद झाले, अवस्था वाईट झाले भिवंडीकरांची. अजून एक घंटा पाणी भरला का खपला, विषयच खपला. फेकाची झाली तुमची गाडी. ये देखो, ये देखो, ऑफ रोडिंग. बाबा तिकडे बघ, अभी आएगा ना मजा. जो तिकडे गेला पाहिजे. देखो पाणी देखो, याची गटार आहे ना रे.
ठीक आहे. पूर्ण रस्त्यावर गटार आलेले आहे आमच्याकडे.
आम्हाला पहिले वाटलं काला काला पाणी पडतो, तुम्हाला गटार. तर मित्रांनो बघा किती बेकार अवस्था, गॅरेज मध्ये पाणी घुसले. नाही इकडे तर मंदिरां मंदिरां सगळीकडे पाणी गेले.
गावात घुसला पाणी. आता आम्ही मस्त पाणीपुरी खाता. चलो, पाणीपुरी खाता होता. खाऊ दे आता, बंद करा.
चाविंद्राव पाणी झाले आमचे.
काय मित्रांनो,
आम्ही आलो होतो तर काहीच पाणी नव्हतं, आता खूप पाणी झालेलं आहे जास्ती. खूपच जास्ती पाणी होता आणि इकडे चिखलाचं पाणी आलेलं आहे.
कॅमेरा बंद करा, आवड पाणी गाडी काढली.
छाती पाणी होता, आम्ही कशी तरी गाडी काढले त्यांच्या.
तर मित्रांनो, चला आता आपण भिवंडीच्या पाणी बघून आलो. आता आम्ही चाललो नदीवर. आता नदीचा रोड पण बंद झाले. जरा हेल्प हेल्प करायला चाललो लोकांची गाड्या ते साईडला न्यायला पाण्याचे. कालोख पडले ना यावेळी सांगता चल, समजत नाही यांना लोकांना. चला मग. तो गाइस, ये है खेकड़ा, ये है खेकड़ा.
मुठ्या भेटलेला आहे, मुठ्या भेटले.
इसे दो रहता है फांगड़ा और चार नंगड़ा. फेक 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 अंगा, फेक Fake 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 fake
नको नको नको. नाही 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 नाही
फेक फेक फेक, उचल, फेक फेक. अरे मेला.
नाही नाही नाही.
Fake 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 fake.
दोन्ही.
ए, दोन्ही खेकड्याला घाबरत.
एक छक्के ने वर्ल्ड कप नहीं दिखाया, एक छक्के ने वर्ल्ड कप नहीं दिखाया.
एक टक्का वर्ग.
आता नदीजवळ पोहोचलेलो आहे आणि गाड्या रिटर्न फिरत आहेत, म्हणजे रोड जाम झाले ना असं वाटतंय.
अरे या.
हे पाणी में रस्ता है का रस्ते में पाणी आहे? ए, उरवू नका ना पाणी.
150 रुपये मध्ये पाणी होतं.
150 नाही पैसे दे गाडी.
<laughs>
150 रुपयाचे
अति पावसामुळे वाहतूक कोंडी,
नाही भेटली रिटर्न तर पाहिजे द्या द्यायचा का मी सांगू नका.
अति पावसामुळे वाहतूक कोंडी. अरे बाबा, पाणी कोणी उरवला मागच्या?
वा वा वा, जाऊ दे जाऊ दे. अति पावसामुळे वाहतूक कोंडी, गाड्या थांबल्या, गाड्या थांबल्या, रिटर्न फिरल्या. ये बोल रहा है नहीं जमेगा.
इथे आहे ना?
ये खेकडा खेकडा. थाला फॉर रिझन, थाला फॉर रिझन, थाला फॉर रिझन. तर चला मित्रांनो, आता आपण चाललो घरी. ए वॉटरफॉल बघा, वॉटरफॉल बघा, छोटे छोटे वॉटरफॉल. तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया. तुम्ही बघला असेल आपल्या पूर्ण ब्लॉगमध्ये आज पावसामुळे किती ठिकाणी पाणी भरले. तर चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर जाऊन सबस्क्राईब करा.
क्लास लागली.